Shri Swami Samarth, Jai Shankar. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे आणि ह्या महाशिवरात्रीला महादेवाची जेवढी सेवा करता येईल तेवढी करावी, कारण का महादेव हे सर्वात लवकर प्रसन्न होणारे असे भोळे सांब सदाशिव आहेत. महादेवाची कुठलीही सेवा करा, ती त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि महादेव एका हाकेत आपल्यासाठी येतात. साध्या पाण्याच्या अभिषेकानेही प्रसन्न होणारे असे हे महादेव आहेत. याच महादेवांची आपल्याला सेवा करायची ती म्हणजे महाशिवरात्रीच्या आधी 7 दिवस आणि महाशिवरात्रीनंतरचे 7 दिवस, याला नंदी पक्ष म्हणतात. जसा पितृपक्ष हा 15 दिवसाचा असतो तसाच हा नंदी पक्षही 15 दिवसाचा असतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं की महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी आधीचे 7 दिवस आणि महाशिवरात्र झाल्यानंतरचे 7 दिवस ही अगदी साधी सोपी सेवा आहे, पण खूप फलदायी आणि प्रभावी अशी सेवा आहे. या सेवेला खूप जास्त वेळही लागत नाही. नंदी नावाच्या ऋषींनी ही सेवा महादेवांना प्रसन्न करण्यासाठी केली होती. ही सेवा आपण आपल्या कुठल्याही मनोकामनेसाठी करू शकतो. आर्थिक, शारीरिक, मानसिक ज्या काही आपल्याला व्याधी असतील त्या दूर करण्यासाठी, महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा करावी. आता 26 फेब्रुवारीला जी महाशिवरात्र आहे, मग त्याचा नंदी पक्ष आजपासूनच चालू होतो, म्हणजेच 19 फेब्रुवारी ते 5 मार्च असा हा नंदी पक्ष आहे. तर या नंदी पक्षात करायची सेवा ती म्हणजे शिवपंचाक्षर स्तोत्र. या स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. शिवपंचाक्षर स्तोत्र हे गुगलवरती आपल्याला PDFमध्ये मिळून जाईल, कारण याचं कुठलंही पुस्तक नाही आहे. खूप सुंदर असं हे महादेवांचं शिवपंचाक्षर स्तोत्र आहे. म्हणजेच नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय हे शिवपंचाक्षर स्तोत्र आहे. याच पंचाक्षर स्तोत्राची सेवा आपल्याला संकल्पयुक्त कशी करायची ते बघूया. अर्थातच कुठलीही सेवा संकल्पयुक्त करताना मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य आणि ब्रह्मचर्याचं पालन ह्या 3 गोष्टींचे नियम तर नक्कीच पाळायचे असतात. आणि जर संकल्पयुक्त सेवा करायचीही नसेल तर नित्य 15 दिवसामध्ये ह्या स्तोत्राचे रोज पठण करावे. ह्या स्तोत्राचं पठण आपल्या इच्छेनुसार किंवा आपल्या या धकाधकीच्या आयुष्यात आपल्याला मिळेल तशा वेळेनुसार 5 वेळा, 11 वेळा, तुम्हाला जसं जमेल तसं 21 वेळा, 51 वेळा, जेवढ्या वेळा या स्तोत्राचं पठण करता येत असेल तेवढ्या वेळा या स्तोत्राचं पठण नक्की करावं. आणि संकल्पयुक्त सेवा जर करणार असाल तर एक वेळ निश्चित नक्की करावी आणि त्यावेळेलाच महादेवांची ही साधी सोपी आणि अतिशय प्रभावी अशी ही सेवा नक्की करावी.
कारण हे स्तोत्र अगदी छोटं आहे, लहान आहे, त्यामुळे या सेवेला खूप असा वेळ लागणार नाही. एकच स्तोत्र वाचायला म्हणजे एकाच वेळेला हे स्तोत्र वाचायला मोजून 2 ते 3 मिनटं लागते. त्यामुळे ही सेवा आवर्जून करावी आणि महादेवांचा आशीर्वाद आपण नक्की घ्यावा. कारण महादेव इतक्या लवकर प्रसन्न होणारे आहेत, म्हणून तर त्यांना भोळासा म्हणतात. आपल्या सगळ्या दुःखाचा नाश करून आपल्या मनातील सगळ्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी महादेव नक्कीच आपली ही सेवा त्यांच्या चरणी आपण रुजू करू. महादेवांना नक्कीच प्रसन्न करून घेऊया, कारण ह्या 15 दिवसात शिवतत्व खूप जागृत असतं. त्यामुळे महादेवाची जितक्या सेवा करता येईल तितक्या नक्कीच करूयात. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.